सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्र कुलगुरू माझे गुरुदेव परागजी कालकर त्यानंतर गौतमजी चोडमाल, संजय भाऊ ज्यांची मी नावं घेतली ते सगळे देव ज्यांची मी नावं नाही घेतली तुम्ही सगळे महादेव विवेकानंद म्हणायचे ज्याला चालत्या बोलत्या माणसातला देव कळत नाही त्याला दगडातला देव काय कळणार चंदन नगरचा तरुण गेल्या कित्येक वर्षापासून दरवर्षी सामाजिक सांस्कृतिक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा कौतुक सोहळा स्वखर्चाने आयोजित करत असतो खाली अंडरलाईन कुठेही पुरस्कारावरून कोण काही मागणी नसते अपेक्षा नसते ठराविक लोक निवडली जातात की खरंच पुरस्कार देणाऱ्या पात्रतेची लोक निवडली जातात मी तीन चार वर्षापासून या कार्यक्रमाला येतोय त्यामुळं आज कवी संमेलन पण आहे आणि मला कविता खूप आवडते पण कुठली मात्र विचारू नका त्यानंतर पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम पण आहे वाचाल तर वाचाल त्यामुळं वाचनाची सवय ही लावून घ्या व्हॉट्सअपवर कमी वेळ द्या बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते माझ्या घरावर जप्ती आली घरातलं सामान बँकेची लोक घेऊन जाऊ लागली तरी मी आढळणार नाही पण माझ्या शेल्फ मधील पुस्तकाला जर कोण हात लावलं तर त्याचा हातच तुटून टाक लोकमान्य टिळक म्हणाले होते पुस्तकांचा सहवास मला स्वर्गापेक्षा अधिक प्रिय आहे संत तुकाराम महाराज म्हणतात असाध्य ते साध्य करीसी सायास करोनी अभ्यास तुका मने अभ्यास प्रकट व्हावे नाही तर झकुणी असावे प्रकट होऊन नसावे हे बरे नव्हे विवेकानंद म्हणायचे वेद हे आमच्या जीवाग्रावर खेळले पाहिजे आमच्या वाडवडिलांचा अट्टास होता विद्या ही पुस्तकात नाही तर मस्तकात असावी लागते आमच्या आई बापांना मुळे शिकवलं होतं मित्रांनो महात्मा फुलेंनी देखील म्हटलं होतं विद्या विना मती गेली मती विना नीती गेली

त्या क्षेत्रातलं वाचन करा त्या क्षेत्रातले छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं असेल तर डेप्ड घ्या आणि त्यासाठी वाचन ही अत्यंत ता आवश्यक अशी गोष्ट आहे आज भाऊंनी कौतुक सोहळा आयोजित केलेला आहे सगळ्या गर्दी जरी कमी असली तर कुलगुरु साहेबांनी सांगितलं की दर्दी लोक आहेत म्हणजे डॉलर आहे ते एक डॉलर आहे चिल्लर एक डॉलर आहे ना म्हणजे एक व्यक्ती त्याच्यामध्ये शंभर लोकांचे विचार चेंज करण्याची चे ताकद असणारी लोक इथे त्यामुळे कौतुक आज या ठिकाणी कौतुक ही माणसाची आंतरिक भूक असते असं सायकोलॉजी म्हणते मी <णणादा> फॅमिली कोर्टामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून ग्रुप काउन्सिलिंगला चीफ जस्टिस मला बोलवतात बऱ्याचदा त्या ठिकाणी मी बघतो की दोघही एकमेकांचं कौतुक करायला कमी पडलेले आपला प्रेम व्यक्त करायला कमी पडलेले कौतुक करायला कमी पडलेले त्यामुळे तिथपर्यंत आलेले लहानपणी एक कविता वाचली होती अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा गुरुजी माझ्या पाठीवर हो हात ठेवून फक्त लढ म्हणा फक्त लढ म्हणा फक्त लढ म्हणा त्या मला आणण्याचं सामर्थ्य देण्याचं जसं पण गुरु साहेब म्हणले की अप्रिसिएशन ही काळाची गरज आहे म्हणून भाऊ हे काम वर्षानुवर्ष करत आहे मला आठवतं बाबासाहेब आंबेडकरांबद्दल मी वाचला होता की दहावीच्या परीक्षेमध्ये परळ भागामध्ये ज्या वेळेला त्यांचा सत्कार केला पहिले आले होते त्यांचा सत्कार केला होता बाबासाहेबांनी असं म्हटलं की तो केळुसकर गुरुजींनी केलेला सत्कार पाठीवर ताप म्हणजे जी थाप टाकली ती मला संविधान देण्यासाठी मोटिवेट करणारी ठरली प्रेरणा कोयलचे का आहे कोयल तू काली ना होती तो कितना अच्छा उस आदमी ने समंदर से कहा समंदर में दूसरे ये समंदर में खरापन न होता तो कितना अच्छा होता गुलाब से कहा गुलाब तुझ में काटे न होते तो कितना अच्छा होता तीनों ने मिलके उस आदमी को कहा ये आदमी तुझमें दूसरे की बुराई पर देखने की आदत ना होती तो कितना अच्छा होता कितना अच्छा होता कितना अशा परिस्थिति चांगली सज्जन लोग मी भाऊला आल्याला मी प्रकुलगुरूंना म्हणला भाऊ हा खूप सज्जन माणूस आहे आज प्रकुलगुरु या ठिकाणी असल्यामुळं मला भाऊ म्हणले की तू थोडी जास्त एक पाच एक मिनटं का बोल तर शिवाजीराव भोसले मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू होते शिवाजीराव भोसलेंना कमिशनरनी प्रश्न विचारला की शिवाजीराव पोलीस बंदोबस्त म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ पोलीस बंदोबस्त न घेता तुमचे विद्यार्थी शांततेत कसं काय गॅदरिंग पार पडलं पा। या पूर्वीच्या कुलगुरूंनी पोलीस बंदोबस्त घेऊन पण तिथं भांडण मारामाऱ्या झाल्या होत्या एफ आय आर करायला लागल्या बंदोबस्त ठेवून त्याचं रहस्य काय त्या वेळेला का शिवाजीराव भोसले म्हणाले मी कोड घालून फक्त तिथं उभा असायचं मोठमोठी दादा मदे, मदे पोरा ज्यांची नावं पेपर मध्ये मध्ये आहेत अशी पोरं लांबून यायची भाय दुंगायचे गुरुजी थांबले तिथं भाया खाली घ्यायची त्यांच्या खिशामध्ये हत्यार असायची अशी पोरा गप्प जाऊन तिथं बसायची मी फक्त स्टेजच्या साईडला कोट घालून उभा होतो पंधरा पंधरा हजार विद्यार्थी शांततेत बसून गॅदरिंग सर इथं उभे आहे तेवढा विचार त्या विद्यार्थ्यांच्या मनात असतो कमिशनर साहेब सज्जनाला या जगात मान आहे सज्जनाला या जगात मान सज्जन माणूस कुठेही गेला ना तर मोठमोठे जैसे जैसे के रस्ते पर धर्म की सारी दृश्य शक्ती मदत करणे जर वाईट कर्म केलं ना बघितलं त्यामुळे आज अजून एक संकल्प करा पार्वतीबाई माळी नावाची बाई होती दारूच्या धंद्या वेळा आंदोलन केलं सगळे धंदे उद्ध्वस्त केले पत्रकार चॅनेल वाले आले कॅमेरे ऑन झाले पार्वतीबाई गुंडांच्या विरोधात आवडत तुला भीती वाटली नाही का आपला पदर सावरात पार्वतीबाई म्हणाली साहेब त्यात काय व्हायचं जिथं आहे नीती तिथं कसली भीती त्यामुळं नैतिक मूल्यांचं पालन करा आज पुरस्काराच्या निमित्ताने तुमची जबाबदारी वाढतेवर लक्षात ठेवा आणि शेवटचं उदाहरण सांगतो आणि या ठिकाणी थांबतो ज्या वेळेला पुण्यामध्ये माता जिजामातेने सगळ्या दऱ्या खोऱ्यातल्या लोकांना एकत्र करून शेती करण्यास प्रोत्साहन दिलं सगळ्यांनी नांगर अवजार सगळी पुरवली जिजामातेनं शेती एकदम भरली आणि पिका एकदम मस्त डोलायला लागली पण साहेब रात्री अपरात्री जंगली श्वापदे येऊन त्या पिकांचं नुकसान करायला लागले मग हि सगळे शेतकरी आले की महासाहेब आम्ही जगायचं कसं काय आम्ही खूप काबाड कष्ट करून पिकं डोलायला लागली पण हिमस्त्र श्वापद रात्री अपरात्री सगळे पिकांचं नुकसान करतायत मासाहेब आम्ही जगायचं कसं जिजामातेने घोषणा केली की जे कोणी या जंगली श्वापदांचा बंदोबस्त करतील त्याला मी सोन्याच रात्री बांडपोर फिरायला लागली छत्रपतींसाठी असेल मग जिजामातेने ते जाहीर केल्यानंतर असाच एका रात्रीचा एक वाजण्याचा सुमार लाल माला समोर एक पोरगा खांद्यावर रांडगमा घेऊन आला त्याच्याबरोबर दोन चार पोरं होती घामाघूम झाला होता सगळ्या त्याचा शर्ट बेर्ट फाटला होता तो राखवाल म्हणाला मा साहेबांना बोलवा मा साहेबांना बोलवा मा साहेबांना बोलवा राखवालदार म्हणला रात्री एक वाजले आता कुठे आला साहेबांना भेटायला काय आणले तू खांद्यावर तो म्हणला अरे अरे मा साहेबांना बोलव मा साहेब हे सगळं घलका ऐकून मासाहेब बाहेर आले त्यांनी बघितलं नाही म्हटलं काय रे पोरांना काय झालं अरे काय रे मा साहेब मा साहेब मासाहेबांना बघताच त्या पोरांनी रांधावा असा उचलला आणि खाली टाकला मा साहेब मासाहेब शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान करणार हा रानगावा याला मी खलास करून टाकला मा साहेब सगळ्यात जास्त नुकसान हा रानगावा करायचा मासाहेब याला मी पकडले यांनी यानं दुसणी मारली मला आडवा केला होता आणि यांनी मला दुसनी मारली मार मी याचा पाय पकडला उचलला आपटला आपटला परत त्यांनी मला धडक मारले मासाहेब मी आडवा पडलो परत उचलला आपटला जय भवानी म्हणला जागेवर पाय देऊन खलास केला मासाहेब फेस येईपर्यंत पाय काढला नाही गळात दाबून त्याला खलास करून टाकला मा साहेब शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान हा गावात करत होता मासाहेब मासाहेब म्हणले अरे एवढं रात्री का आला बाळा खूप मोठ्या काम केल्याची शिकार करणं म्हणजे कोणाचं पण काम नाही पण एवढ्या रात्री का आलं तुला असं वाटलं का सकाळी मासाहेब सोन्याचं कड देणार नाही मासाहेब कड घेण्यासाठी काही आलं मासाहेब ज्या बाळासाहेब ज्या वेळेला या गव्याला बी ना त्यावेळेला फक्त आणि फक्त एकच विचार आला आत्ताच्या आत्ता जायचा आणि साहेबांच्या कौतुकाची थाप पाठीवर घ्यायची साहेब फक्त कौतुकाची त्याला मिठी मारून आलिंगण घेतलं आणि विचारलं नाव काय रे पोरात ताना नर हरे बालुसरे बाय ताणा मालुसरे उमरण गावचा साथा। मी वाजताहेब साहेबांनी जी थाप मारली मिठी मारली त्या तानाजी मालुसरेने आपला देह छत्रपाटी छत्रपतींसाठी अर्पण केला आज फर कुलगुरूंची असते किंवा रुपालिता या ठिकाणी येत आहे त्यांच्या असते तुमच्या पाठीवर जी ती तुम्हाला पद्मश्रीसाठी मोठे विषय मिळते लक्षात ठेवा उद्या तुमच्या पेपरला फोटो लागतील कुठेतरी युट्यूब वाले चॅनल तुमच्या बातम्यांना होतील तुमची निंदा चालू होईल बदनामी उसी की होती हे जिनका नाम होताय ज्या झाडाला फळं लागतात त्या झाडालाच लोक दगडी मारतात लक्षात त्यामुळे निंदेला घाबरू नका पुढे जात राहा पुढे जात राहा आपला गोल फिक्स ठेवा निस्वार्थपणे काम करा तुम्ही किती निस्वार्थ आहात याच्यावर तुमचं यश या अवलंबून आहे त्यामुळं काम करत चला काम करत चला जेवढी तुमची निंदा वाढेल समजा तुम्ही योग्य मार्गाने प्रवास करत आहात आणि सामाजिक बांधील की सामाजिक हित जपा भगवान बुद्धांना विचारलं भगवान वाईट वेळेला आमच्या मतीला कोण येईल आई वडील भाऊ बहीण मित्र अप्त्य नातेवाईक पत्नी मुलातलं कोण येईल तर भगवान बुद्ध म्हणाले तुम्ही केलेलं पुण्यच तुमच्या कामाला आहे त्यामुळे हा पुण्याचा साठा गोळा झाला मग सगळ्यांना पद्मश्री म्हणून अशी सदिच्छा व्यक्त करतो ल देशपांडे म्हणायचे वेदना आणि आनंद दोन्हीही फार चांगल्या बोलतात मित्रांनो का म्हटलं कारण तुकाराम महाराज म्हणतात जे नावं करून नाही मेले ते नुसते आले आणि गेले त्यामुळे जाता जाता काहीतरी नाव ठेवून जा काहीतरी आपली ओळख ठेवून जा आणि एवढं ते काम आयुष्यात करा फोकस फोकस ज्या क्षेत्रामध्ये असेल ना त्या क्षेत्रात तुम संघर्ष किए बिना जय जय नहीं होती कोशिश की कभी हार नहीं होती त्यामुळे संकल्प करून जा मंजिले को मिलती है जिनके सपनो मे जान होती है पंख होणे ज्यादा कुछ नाही होता दोस्तो उठान होती है आपला हौसला मजबूत करून जा ज्या ज्या वेळेला तुम्हाला मदत लागेल तर या ठिकाणी सगळी दिग्गज लोक बसलेली त्या क्षेत्रातली त्या लोकांना जाऊन भेटा तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रातले छत्रपती शिवाजी महाराज पु ल देशपांडे म्हणायचे वेदना आणि आनंद दोन्ही चांगल्या बोलतात पण वक्त्याचं भाषण जास्त लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या फार चांगल्या बोलत नाही आणि प्रत्येकाची वेळ मला भाऊंनी मुद्दाम सांगितलं दहा मिनटं तरी तुम्ही बोलाव अशी माझी इच्छा आहे म्हणून मी दहा मिनिटं पूर्ण केलं प्रत्येक संयोजकाला प्रत्येकाला माईक देण्याची इच्छा असते प्रत्येकाला तो दोन मिनिटं बोला तीन मिनिटं बोलला पण काही माईक प्रेमी मी बघितला दोन मिनिटाचे पाच मिनिटं होतात आठ मिनिटं होतात तो, होता, तो बोलतच राहतो तो शेवटी कोणतरी जॅकेट ओढतो कोणतरी चिट्टी देतो मग तो गडबडतो आणि म्हणतो मी आता माझा दोन मिनिटांचं भाषण पुरे करतो तशी वेळ माझ्यावर येऊ नये म्हणून या ठिकाणी थांबतो मी पुरा कुलगुरूंचे बाकी सर्वांचे खूप आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा बाय ऑल बीज, बीज बी हॅपी बी पीसफुल अँड बिलेटेड थँक्यू धन्यवाद कोविंदर साहेब आपण म्हणालात कि कोणीतरी चिठ्ठी दिली असते किंवा कोणीतरी जॅकेटच जॅकेट ओढलं असत पण या सभागृहामध्ये बसलेल्या सर्वांना जरी अजून तुम्ही पंधरा मिनिटं जरी बोललात तरी ते तुमचं शब्द आम्हाला हवे आहेत एवढे अनमोल संदेश आणि शब्द आम्हाला या ठिकाणी आज मिळाले आम्ही सर्वजण मंत्रमुग्ध झालो त्याबद्दल तुमचं पुनशे एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण पुस्तक प्रकाशन